Kagal जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज ऑफलाईन पद्धतीने स्वीकारले जाणार असून प्रत्येक अर्जासाठी एक सूचक असणे बंधनकारक आहे. अर्ज भरण्यात उमेदवारांना अडचण येऊ नये यासाठी तहसीलदार कार्यालयात स्वतंत्र टीम तयार करण्यात आली असून एक खिडकी कक्षही स्थापन करण्यात आला आहे, अशी माहिती प्रांताधिकारी प्रसाद चौगुले व सहाय्यक निवडणूक अधिकारी अमरदीप वाकडे यांनी दिली. तहसीलदार कार्यालयात आयोजित राजकीय पक्षांचे प्रतिनिधी व पत्रकारांच्या बैठकीत त्यांनी ही माहिती दिली. उमेदवारी अर्जासोबत नोटरी केलेले प्रतिज्ञापत्र जोडणे आवश्यक असून अर्जातील कोणताही कॉलम रिकामा ठेवू नये. अचूक माहिती भरणे बंधनकारक आहे. जातीचे प्रमाणपत्र आवश्यक असून जात पडताळणी प्रमाणपत्र नसल्यास टोकन सादर करावे लागणार आहे. जिल्हा परिषदेसाठी सर्वसाधारण जागेकरिता एक हजार रुपये तर अनुसूचित जातीसाठी पाचशे रुपये इतकी डिपॉझिट रक्कम निश्चित करण्यात आली आहे. पंचायत समितीसाठी सर्वसाधारण जागेसाठी सातशे रुपये आणि अनुसूचित जातीसाठी तीनशे पन्नास रुपये डिपॉझिट ठेवण्यात आली आहे. उमेदवाराकडे कोणत्याही शेड्युल्ड बँकेचे खाते असलेले पासबुक आवश्यक आहे. तसेच घरात शौचालय असल्याबाबत सक्षम अधिकाऱ्यांचा दाखला व स्वघोषणापत्र सक्तीचे आहे. उमेदवारी अर्ज तहसीलदार कार्यालयातच स्वीकारले जाणार असून निवडणूक आचारसंहितेचे काटेकोर पालन करावे. प्रचार व इतर बाबींसाठी पोलीस, ग्रामपंचायत आणि आरटीओकडील आवश्यक परवानग्या घ्याव्यात, असे आवाहन करण्यात आले आहे. या बैठकीला गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे, पोलीस निरीक्षक घावटे, भूमी अभिलेख विभागाचे उपअधीक्षक डॉक्टर सौरभ तुपकर तसेच विविध राजकीय पक्षांचे व गटांचे प्रतिनिधी उपस्थित होते.